गंगाराम.
हा, या या या, मॅडम. या.
काय करू राहिले?
काय नाही, बसलोय निवांत.
हा हा, लय पाय दुखू राहिले आज.
हा का, शूटिंगमुळं? तर मग आज आपण दिवसभर शूटिंग केली मॅडम.
हो ना, पाय लय दुखू राहिले हो.
मग आता दिवसभर उभं राहायचं, पळायचं म्हणल्यावर ते पाय दुखणारच.
घसा तर पूर्ण चिपच झाला आज.
आज म्हणजे जास्त वरडाचे सीन होते ना.
हा.
त्याच्यामुळे तो घशाला प्रॉब्लेम येतोच बरं का. तर सर्वांना आमचं सांगणं आहे, ह्या शांता मॅडम, मी गंगाराम, आम्हाला तर तुम्ही दोघांना तुम्ही सर्व ओळखता. एक आम्ही थोडक्या रूपात तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य म्हणजे, तर बरं का, आम्ही दोन नवीन चॅनल काढणार आहोत. एक काढलेलं आहे चॅनल आणि एक चॅनलला नाव द्यायचं आमचं चाललेलं आहे. तर नाव काय द्यावं हे आम्हाला काय सुचना झालंय.
तुमच्या चॅनलचं नाव सांगा ना.
हा, सांगतो ना त्यांना. तर माझ्या चॅनलचं नाव आहे गंगाराम झकास कॉमेडी. हा ब्लॉगसाठी मी खास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यावर व्हिडिओ नाही तर ब्लॉग आणि लाईव्ह, रोज तुमच्याबरोबर लाईव्ह गप्पा मारण्यासाठी हा चॅनल ओपन केलेला आहे. तर बरं का मित्रांनो, आपल्या शांता मॅडम यांच्यासुद्धा आहे ना दोन चॅनल आहेत. एक नंबर Jyoti chi dhamal आणि दोन नंबर ज्योतीची करामत. तर असे ह्यांचे मॅडमचे दोन चॅनेल आहेत. तर या दोन चॅनेलला सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओला कमसे कम आहे ना, तुम्ही जेवढा आम्हाला पाहत राहाल, लाईक करत राहाल, तर कलाकारांना आहे ना तेवढी आवड निर्माण होते तुमच्यासाठी प्रयत्न करण्याची, परत तुमच्यासाठी व्हिडिओ पोहोचवण्याची आवड जी निर्माण होते हे तुमच्यामुळे आम्हाला होते. कारण प्रेक्षक हाच आमचा मायबाप राहतो. आणि
तुम्ही जेवढे व्हिडिओ आमचे बघशाल तेवढं आम्ही अजून छान छान स्टोऱ्या काढू, हाय की नाही?
हा, म्हणजे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे जास्त राहील असं आम्हाला पण बरं वाटतं. तर सांगितलं ना.
तुमच्या चॅनलचं नाव सांगितलं का?
तर
तर गंगारामचा नवीन चॅनल आहे, त्याला सपोर्ट करा. आत्ताच चालू करणार आहे ते, आत्ता म्हणजे 2-3 दिवसांनी अजून.
हा, आणि आम्ही दोघं मिळून एकत्र काम करू. व्हिडिओमध्ये सर्वांना आम्ही इथनं पुढं रोज दिसू आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा अवश्य आम्ही प्रयत्न करू. आहे ना मॅडम? आमच्या दोघांचे व्हिडिओ जास्त येत राहतील आणि येत राहतील नाही, येतीलच. मी सध्या सिन्नरलाच राहणार आहे आणि व्हिडिओमध्ये मॅडम, मी, आम्ही दोघं एकत्र काम करूच. अवश्य काम करून तुमच्या मनोरंजनाचा प्रयत्न आम्ही अवश्य करू.
तुम्हाला काम कसं वाटतं गंगारामचं ते पण सांगा आम्हाला.
काय मग?
काय नाही बघा.
झकास झकास कॉमेडी.
हा, गंगाराम झकास कॉमेडी.
तुमच्या चॅनलचं नाव.
माझ्या चॅनलचं नाव आहे ते.
मग करायचं का चॅनलचं उद्घाटन?
हा, मग करायचं तर.
हा?
हा.
मग अहो काहीतरी शुभारंभ करताना काहीतरी बोला ना, गाणं बिणं काही.
त्याला गाणं म्हणावं का? आता तर तुम्हीच म्हणलं पाहिजे खरं मॅडम एखादं गाणं.
नाही हो, मला नाही जमत.
नाही नाही, तुम्ही म्हणा, उलट तुमचा आवाज चांगला आहे, तुम्हीच म्हणा एखादं मस्तपैकी गाणं.
नाही नाही, कसं आहे, तुम्ही टायमावर आमच्या चॅनलवर येत्या, तेच आमचं लई नशिबाचे.
नाही हो, तसं काय नसतं. कलाकारांनी कलाकारांसाठी येणं जाणं हे तर पाहिजेच. पण तुमच्या आवाजानं या प्रेक्षकांना सगळं एखादं गाणं तुम्ही म्हणून. असे आमचे चॅनल आहेत, तर चॅनलला प्रत्येकानं सहकार्य करावं.
आणि गंगारामचा चॅनल नवीन आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी त्याच्या चॅनलला सपोर्ट करा. कसं आहे, जे लोक चांगले असतात, धष्टपुष्ट असतात, त्यांना कोणी पण लाईक करतं, शेअर करतं. थोडेसे पायाने ते अपंग आहे, त्याच्यामुळं अशा लोकांना आपण पुढं नेलं पाहिजे. ज्यांना दोन हात दोन पाय सगळं दिलंय त्यांना तर कोणी बघतं, पण अशा माणसांकडं आपण बघितलं पाहिजे, त्यांना पुढं नेलं पाहिजे. त्याच्यामुळं माझ्या चॅनलपेक्षा जास्त सपोर्ट तुम्ही गंगारामच्या चॅनलला करा.
धन्यवाद मॅडम, तर उलट चांगले वाटले मला. पण मॅडम, कसं आहे माहिती आहे का, हे बघा, तुम्ही आम्हाला बोलवलं, तुमच्यासाठी आम्ही मित्रासारखं पळत येतो.
हा. हा. अहो तुम्ही मित्रच आहे माझे.
हा, मग मित्र आहे ना. मग मित्रासाठी तर दोन शब्द तरी कोणतं तरी गाणं एखादं म्हणा.
हो. आता तुम्ही वेळे काळायला धावून येते म्हणजे मित्रासारखीच आहे ना.
हा.
गाणं. हा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. बस.
बस बस.
तुमच्यासाठी दोन ओळी.
धन्यवाद, तुमचं मनपूर्वक आभार आहे. आणि आमचे सर्व रसिक सुद्धा तुमचे आभारी आहेत. आमच्या शब्दाला मान देऊन तुम्ही दोन कवळी तुम्ही म्हणल्या.
फक्त तेवढं आमच्या चॅनलकडे लक्ष द्या.
नक्की नक्की चॅनल.
तुम्हाला नाही म्हणत.
नाही, त्यांच्या वतीने मी बोलतो नक्की.
प्रेक्षकांना म्हणते.
हा, मग प्रेक्षकांच्या वतीने मी बोलतो, कारण ते आता बोलायला समोर नाहीत ना आपल्या, म्हणून त्यांच्या वतीने मी बोलतो की 100% आम्ही तुम्हाला साथ देऊ, असे त्यांच्या वतीने मी बोलतो. तर चला मित्रांनो, रजा घेऊ आणि नक्कीच तुम्हाला आम्ही आहे ना कोणत्या ना कोणत्या व्हिडिओच्या माध्यमातून रोज तुमच्याशी आम्ही भेटत जाऊ.
आणि छोटे छोटे ब्लॉग पण बनवत जाऊ, काही असं वेगळं काही असलं तर दाखवण्यासाठी.
हा. हा, इथून पुढे ब्लॉग तर नक्कीच तुम्हाला दाखवत राहू आणि मी जास्त फिरता राहतो, तुमच्यासाठी फिरता मी ब्लॉगच बनवत राहीन. तर चला, नमस्कार, धन्यवाद.